निवडणुकीत जातीवाचक सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या भाजपच्या देवेंद्र कोठे यांच्यावर कडक कारवाई करा, कॉम्रेड आडम मास्तर. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे देवेंद्र कोठे यांच्या विरोधात शिष्टमंडळ मार्फत तक्रार. दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात प्रत्यक्ष व सोशल मीडियावर प्रसिद्ध झालेल्या खोट्या व बदनामीकारक मजकुरान्वये आदर्श आचारसंहिता भंग प्रकरणी संबंधित उमेदवारास अपात्र ठरवून मुख्य आरोपी करावे. आरोपी न करता व्हॉट्सअप ग्रुपच्या ॲडमिन यांना आरोपी केले आहे. निवडणूक यंत्रणा या काळात चोवीस तास सक्रिय असते असे माझे मत आहे. माझा प्रतिनिधी ॲडव्होकेट अनिल वासम यांनी तक्रार दिल्यानंतर ताबडतोब सदर समाज माध्यमाचे खाते ब्लॉक करून आरोपींना ताबडतोब ताब्यात घेतले पाहिजे होते. तसे न झाल्याने माझ्या विरुद्ध केलेल्या खोट्या प्रचाराला वेळ मिळाला, त्याचा माझ्या मतदारांवर परिणाम झाला आहे. त्याबद्दल योग्य ती कारवाई व्हावी. या पोस्टचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष फायदा माझ्या विरोधातील सर्वच उमेदवारांनी घेण्याचा प्रयत्न केला. ही पोस्ट अनेकांनी लाईक, शेअर, फॉरवर्ड व स्क्रीनशॉट काढून स्वतःकडे मतदार वळवण्यासाठी वापरली. सबब अशा सर्वांवर त्वरित कारवाई होणे गरजेचे होते. तो का केला गेला नाही व होणार आहे का? तरी महोदयांना वरील बाबीचा निसर्ग न्याय तत्वाद्वारे विचार करून संबंधितांवर कडक व कठोर कारवाईचे आदेश द्यावेत, अशी मागणी ज्येष्ठ नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी माननीय जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे केली. यावेळी शिष्टमंडळात कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम एच शेख व ॲडव्होकेट अनिल वासम आदी मान्यवर उपस्थित होते.
शहर मध्यमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार म्हणून मी निवडणुकीला उभा होतो. गेले चार महिने हजारो कार्यकर्ते परिश्रम करत आहे. काल मतदान झालं. या मतदानामध्ये कॉम्रेड आडम मास्तर सात आठ हजार मताने कोणत्याही परिस्थितीत निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण श्रमिकाचा आवाज विधानसभेत जाणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून जनतेने नोटाला लाथाडलं, जेवणाला लाथाडलं, गुंडगिरीला टक्कर दिलं, पोलीस दडपशाहीला टक्कर दिलं आणि निर्भयपणे त्यांनी मतदान केलं. त्याबद्दल मी त्यांचं जाहीर अभिनंदन करत आहे. परंतु भारतीय जनता पक्षाचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी एकोणीस आणि वीस तारखेच्या मध्यरात्री अत्यंत भयानक खोटं नाटक, कुटील कारस्थान रचून आडम मास्तर हा ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. आडम मास्तर आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आडम मास्तर आता आमच्यात बाद झालेला आहे. अशा पद्धतीच्या बातम्या रात्री अडीच वाजता प्रसारित करून व्हॉट्सअपवर टाकण्यात आलं आणि लाखो लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न केला. परंतु आमच्या पक्षाचे सेक्रेटरी रमेश शेख, शहर कमिटीचे सभासद ॲडव्होकेट अनिल सावंत, अनिल वासन यांनी ताबडतोबीनं या संबंधी रात्री साडेतीन वाजता निवडणूक निर्णय अधिकारी तक्रार केली. सकाळी सहा वाजता पोलीस कमिशनरकडे मी तक्रार केली. साडेसहा वाजता जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली. परंतु एक वाजेपर्यंत पोलिसांकडनं कोणताही खुलासा झाला नाही. मतदारामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न त्याने केला. म्हणून आज जिल्हाधिकाऱ्याला पक्षाच्या वतीनं शिष्टमंडळ भेटण्याकरता आलो, परंतु आज रजेवर असल्यामुळं आर डी सीला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि माझी मागणी आहे, श्री देवेंद्र कोठे याच्यावर पोलीस कारवाई व्हायला पाहिजे. ज्यांनी अशा पद्धतीची बातमी प्रसारित केली त्यांना ताबडतोब तुरुंगात डांबलं पाहिजे. इतकंच नाही, आमची मागणी आहे, एकोणीसशे एक्कावन्न लोकप्रतिनिधी कायद्यानुसार देवेंद्र कोठे यांना सहा वर्ष निवडणूक लढण्यास अपात्र करावं, अशा पद्धतीची आम्ही जाहीर मागणी करीत आहोत.